छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील गणेशनगर इथून मिरवणूक निघून कार्यालयांमध्ये प्रबोधन करून जयंती साजरी करण्यात आली आहे. यावेळी मान्यवरांनी मत व्यक्त करताना शिवाजी महाराजांनी जातविरहित समाज जोडून सर्व धर्माचे लोक एका जागी आणून अन्यायाविरुद्ध संघर्ष केला आणि तो संघर्ष जिंकला. भारत मजबूत आणि बलशाली भारत निर्माण केला. शिवाजी महाराजांमुळे जे आपल्याला धनदौलत, मानसन्मान, स्टेट, पैसा, अन्याय दूर झाला, स्वाभिमान मिळाला. शिवाजी महाराजांचे स्वराज्य, बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या घटनेमध्ये स्वराज्य निर्माण करून सर्व बहुजनांना समानतेचा अधिकार देऊन भारत महासत्ता कसा बनेल यासाठी सर्वसमावेशक घटना बनवून भारताला एक उज्ज्वल भविष्य निर्माण झाले, महासत्ताक बनण्याच्या मार्गावर झाले. म्हणून महामानवाचे विचार जिवंत ठेवा, प्रचारक बना आणि बहुजन हिताय बहुजन सुखाय याचा विचार पसरवा असं मान्यवरांनी मत व्यक्त केलं. यावेळी उपस्थित मानकर सर, कैलास भाऊ शिरसाट, रमेश सावळे, खारोटे, चोपडे सर, अजय डिंके, सुरेंद्र भाऊ वानखडे, मनोज भाऊ पंचांग, विजय भाऊ दामले आदी मान्यवर उपस्थित होते.
सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा. बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या बहुजन महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. आज शिवजयंती आहे. ज्या महाराजांनी आपल्या देशातच नव्हे तर जागतिक कीर्ती मिळवली असे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी अठरा पगड जातींना स्वराज्यामध्ये सामील करून घेतलं आणि स्व स्वतःचं स्वराज्य निर्माण केलं, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जातीभेद नाकारून सर्वांना एक समानतेची वागणूक दिली, ती समानतेची वागणूक भविष्यात नंतर बाबासाहेबांनी आपल्या संविधानामध्ये उतरवली आणि सांगितल्याप्रमाणे शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून ज्या ज्या जगातल्या महापुरुषांना आपण आदर्श मानतो ते सगळे जगातील महापुरुष छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श मानत होते. अशा महापुरुषाला आज जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
कुलभूषण बहुजन प्रतिपालक जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. बुद्ध हा सर्व महामानवाचा विचार घेऊन चालणारा, त्याचे आपल्या तुकोबारायाचे गुरु भगवान बुद्ध, महात्मा फुलेचे गुरु तुको तुकोबाराया, शिवाजी महाराजाचे गुरु तुकोबाराया आणि महात्मा फुलेचे गुरु शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु महात्मा फुले, संत गाडगे बाबा, या सर्व महामानवाचे हे रेंज आहे आणि महामानवाचे विचार आहे. हे विचार आपल्याला मनन चिंतन करून आपल्याला प्रचार करावा लागतील. ज्या लोकांचे प्रचार नसतात, ज्या विचाराचे, ज्या धर्माचे, ज्या माणसाचे प्रचार नसतात, तो धर्म माणसं लोप व्हायला काही वेळ लागत नाही. म्हणून आपल्याला शिवाजी महाराजाचे विचार विचार पसरवायचे आहेत. बहुजन प्रतिपालक जे शिवाजी महाराज आहेत, कन्याकुमारीपासून तर काश्मीरपर्यंत जो हा लढा दिला, स्वराज्य निर्माण केलं आणि बाप वडील कोणी राज्य नसताना स्वतःचा जिजाऊ ज्या मनाची घुंगट बांधून शिवाजी घडवला, असेच आपल्याला शिवाजीचे विचार आपल्या लेकरामध्ये उतरून घडवावे लागतील आणि आपल्याला देशाला वाचवावं लागेल. काही लोक अजूनही जे काही समाजामध्ये दुही निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, जातीभेद निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. आज जर शिवाजी महाराज असते तर सर्व जातीला सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केलं, स्वराज्य निर्माण करून आपला देश एक संघ बांधला. पण आजही ते परिस्थिती आहे. म्हणून भारतवासियांनी जाती तोडो, समाज जोडो, भारत जोडो. भारत जर जुटला तर शिवाजी महाराजांचं स्वप्न साकार केल्यासारखं होईल, शिवाजी महाराज जयंती साजरी केल्यासारखं होईल. जातीभेद नष्ट करा आणि देश माझा हे स्वप्न आहे, देश माझा, भारत माझा, मी देशाचा नागरिक आहे आणि देशाप्रती माझा स्वाभिमान आहे, असा शिवाजी महाराजाचं जे वाक्य होतं हे आपल्याला अंमलात आणा. जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय शिवराय.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.